रसिक प्रेक्षकांना सप्रेम नमस्कार. सोडा पैशाची गाठ, धरा मुठरा या गावाची वाट. खास छत्रपती शिवराय व्यायामशाळेच्या मदतीकरिता, खास छत्रपती शिवराय व्यायामशाळेच्या मदतीकरिता शिवभीम शक्ती मंडळ मुठरा यांच्या सौजन्याने दिनांक 17 जानेवारी 2025, दिनांक 17 जानेवारी 2025 रोज शुक्रवारला रात्र ठीक 9 वाजता चंद्रकमल थिएटर सिंदेवाही वडसा निर्मित यश निकोडे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं संगीत टाकलेलं पोर, टाकलेलं पोर, टाकलेलं पोर.
पुनवेच्या चांद राती हात तुझा घेऊन हाती, पुनवेच्या चांद राती हात तुझा घेऊन हाती, प्रेमाने तू भिजली चिंब चिंब, प्रेमाने तू भिजली चिंब चिंब. सखे, शहारून आलं तुझं अंग, सखे, शहारून आलं तुझं अंग.
निर्माता दिग्दर्शक प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे, प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक के आत्माराम. याच नाटकातील ओजस्वी कलावंत प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे, प्राध्यापक के आत्माराम, विश्वास पुडके, मास्टर लोकेश कुमार, मास्टर महेंद्र गोंढाणे, मास्टर चिदानंद सिडाम, स्वरबहार master Swapnil Bansod, miss Purnima Tayde, miss Payal, miss Manisha Deshpande, miss Dnyaneshwari Prabhakar, master Hira, master Rakshit, master Dhammadeep यांच्या सुमधुर संगीताने नटलेलं.
गोड गुलाबी थंडीच्या झोक्यात खास आपल्याच मनोरंजनाकरिता सादर आहे कौटुंबिक सामाजिक हास्याचे फवारे उडवणारं आणि क्षणाक्षणाला डोळ्यातून अश्रू वाहायला लावणारं तीन अंकित कौटुंबिक सामाजिक नाटक संगीत टाकलेलं पोर. माननीय सिद्धार्थजी वनकर यांचे खुले लेआउटवर बंद शामियानात. याच नाटकातील तिकीट दर: खुर्ची 100 रुपये, पुरुष दरी 80 रुपये, स्त्रियांस 70 रुपये व लहान मुलांस फक्त 50 रुपये. मास्टर शेखर डोंगरे निर्मित दिग्दर्शित यश निकोडे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं संगीत टाकलेलं पोर.